नमस्कार मित्रांनो, आज बघणार आहोत आपण मुर्रा म्हशीबद्दल माहिती. ती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा. मुर्रा म्हशीची ओळख कशी करा? मुर्रा म्हशीची ओळख करताना मुर्रा म्हैस ही उत्तर भारतातील, विशेषतः पंजाब आणि हरियाणा राज्यातील एक प्रसिद्ध जात असून महाराष्ट्रातही आढळते. ह्या म्हशीचा रंग गडद काळा, शरीर मोठे आणि कणखर असते. तसेच त्यांच्या शिंगांचा आकार वळलेला असतो. त्या दुधासाठी खूप प्रसिद्ध असून एका वेताला त्या अंदाजे 3000 ते 3500 लिटर दूध देऊ शकतात. त्याचप्रमाणे मुर्रा म्हशी जात ही दूध उत्पन्नासाठी अत्यंत उपयुक्त मानली जाते. त्या एका वेताला 3000 ते 3500 लिटर दूध देऊ शकतात. दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यासाठी ही जात फायदेशीर ठरते, कारण त्या भरपूर दूध देतात, ज्यामुळे उत्पादन वाढते. म्हणूनच शेतकरी मित्रांनो, मुर्रा म्हशीचा दुग्ध व्यवसायात मोठ्या प्रमाणावर उपयोग होतो, कारण त्या जास्त दूध देतात आणि त्यांच्या संगोपन तुलनेने कमी खर्चात असते, ज्यामुळे शेतकऱ्यांना दुप्पट उत्पन्न मिळण्यास मदत होते. म्हणूनच मुर्रा म्हैस ही उच्च दूध उत्पादन क्षमतेमुळे शेतकरी आणि दुग्ध व्यावसायिक यांच्यासाठी एक फायदेशीर जात आहे. शेतकरी मित्रांनो, दुग्ध व्यवसायासाठी जर आपण म्हशीची निवड करत असाल तर जातीवंत मुर्रा म्हैसचीच निवड करायला हवी. कारण मित्रांनो, साधारणतः मुर्रा म्हैसी एका दिवसाला 14 ते 15 लिटरपर्यंत दूध आरामात देऊ शकते. त्यामुळे म्हशीची खरेदी करत असताना मुर्रा म्हशीचीच खरेदी करावी. तर शेतकरी मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना शक्यतो मुक्त गोठाच असायला हवा, कारण मुक्त गोठ्यामुळे जनावरांना रोगराई होण्याची शक्यता नसते, कारण जनावर मोकळं असल्यामुळे माझावर पण वेळोवेळी येते. यामुळे शेतकरी मित्रांनो, दुग्ध व्यवसाय फायदेशीर ठरू शकतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. धन्यवाद.